आले घरी. असं दिवसातून किती वेळा तिकडे घडते.
अहो, साड्या पण नेऊन देतात बायकांच्या.
जी घरात वस्तू पैसे जर नाही ना सापडले तर कोणती पण वस्तू उचलून घेऊन जातात.
कांदे, हा कांदे सुद्धा नेऊन देतात. गेल्या वर्षी कांद्याची अशी राळ लागली होती घरामध्ये, दाण्यांनी असं ब- कोठ्या भरल्या होत्या.
मग आता आम्ही काय करायचं त्याला? जर आम्हाला शेतीच नाही, वरती हा बघा डोंगर आहे, खाली बघा इथं पाणी.
शेती किती आहे तुमची?
आमचा आमचा एकच व्यवसाय बनकर फाटा. आणि आता ते बघा त्या बनकर फाट्याला पाऊस येत, आता पंधरा वीस दिवस झाले आम्ही असंच घरीच. आता कुठं जाणार आता आम्ही? कुठून पैसे कमवून आणणार? तर हे दारुडे तर हे अशा मापाचं येतं.
नवरा काय करतो?
नवरा शेतीच करतात.
आता काय सांगणार?
शेती नाही ना?
मग शेतीशिवाय काय पर्याय साहेब आमच्याकडे?
मग आता दुसरी काय शेती करणारच ना जाऊन. इथं जरी नसली तरी दुसऱ्या गावात शेती करायला जावंच लागते.
वाट्याना म्हणा कसं करतातच ना.
हा,
काय काय चोरून येतात विकायला समजा?
चोरून नाही हो,
अहो चोर म्हणजे तांदूळ, पीठ, बाजरी,
घरातनं चोरून.
हा घरातून
गहू, पार तेल जरी कालवण टाकायचं तरी तेल पण घेऊन जातात. कोणाच्या इथं जर म्हशी असेल तर त्या म्हशींचं दूध पण त्यांना घेऊन जातात. बोंबील सुकट काही पण जे हातात येईल ना ती वस्तू घेऊन जाणार आणि दारू पिऊन येणार. आणि संध्याकाळचं ती बाई जर कामावरून आली आणि त्याला जर विचारलं ना कुठून दारू पेलं का, झाली सुरुवात भांडायची. मग त्या बाईना तिकडं काम करायचं का इकडं पोरांचं शिक्षण बघायचं का घरात मीठ मिरची आणायची का काय करायचं का यांच्या कासाने. मग याला दारू बंद करायला तीन चार दिवस झालं सांगतोय बंद कर बंद कर, तर तो माणूस असा शिव्या देतोय.
बायकांवर काटा घेऊन उग- येतो मारायला, चुलीची भित्ता वळीतो.
मग.
हम्म. काय केलं त्यांनी? तुम्ही गेले होते काल? काल गेलते का तुम्ही तिकडं करायला?
हा हा बोल ना.
हा म्हण.